सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि पुन्हा एक छानशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. गोष्ट आहे ज्योतिताई रानडे यांनी लिहिलेली आणि नाव आहे जगणं. रुपा दिलेल्या वेळेला डॉक्टरच्या ऑफिसमध्ये येऊन पोचली. मेडिकल चेकअपच्या आधीचा आठवडा नेहमीच खूप चिंतेत जायचा. ऑफिसमधलं बैठं काम, कमी पडणारा व्यायाम, वाढत जाणारं वजन आणि वेळोवेळी खाल्लेले वेडेवाकडे पदार्थ तिची चिंता वाढवत असत. शुगर निघाली तर, BP आहेस तसंच त्यानंतर मध्यंतरी एका मैत्रिणीचं सोडियम एकदम खाली गेलं आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागलं होतं. असलं काहीतरी सतत कानावर येत असे. काल तर तरुण होते म्हणेपर्यंत पन्नाशी समोर येऊन ठाकली होती. या सगळ्या चिंता डोक्यावर बांधून घेऊन ती डॉक्टरांच्या वेटिंग रूममध्ये जाऊन बसली. ते निरनिराळे वास, पेशंटचे काळजीने ग्रासलेले चेहरे बघून ती आणखीनच खचली. तेवढ्यात शिंदे नर्स तिच्याजवळ आली. थोडं जास्त बसावं लागेल आज, डॉक्टरांना इमर्जन्सीसाठी जावं लागलं आहे सकाळी बाहेर, ते जस्ट परत आलेत. रुपानं यांत्रिकपणे मान हलवली. या चिंतेनं भरलेल्या खोलीत बसून मला बहुतेक वेडच लागणार आहे असं म्हणत तिनं फोनमध्ये मुंडी खुपसली. पण सगळं लक्ष इतर जण काय बोलतात त्यांच्याकडे होतं. तेवढ्यात एक गलेलठ्ठ बाई आत आली. बाईंचा देह प्रचंड होता, पण अगदी छान नटून थटून आली होती. शिंदे नर्सनं तिला डॉक्टर आत्ताच आलेत हे सांगितलं. दमले असतील ना डॉक्टर इमर्जन्सी करून, जरा सरबत वगैरे दे त्यांना, घाई नाही माझी. ती तिचे चकचकीत पाटल्या बांगड्या नीट करत नर्सला म्हणाली. तिनं मोरपंखी रंगाची सिल्कची साडी नेसली होती. कानात सोन्याची भोकरं होती. चेहरा तजेलदार दिसत होता. ओठावर लिपस्टिक फिरवून तिनं स्वतःकडे पावडरच्या कॉम्पॅक्टच्या आरशात बघितलं. नाकी डोळी नीचच दिसत होती, पण वजनात सगळं सौंदर्य हरवलं होतं. तिच्यासमोर एक 5 वर्षांचा मुलगा अगदी रडवेला चेहरा करून बसला होता. तिनं त्याला मजेशीर चेहरा करून दाखवला. तो खुदकन हसला. ती त्याच्याशी बोलू लागली. पर्समधून तिनं एक उड्या मारणारं माकड किल्ली देऊन त्या मुलापुढे ठेवलं. तो मुलगा टाळ्या वाजवत माकडाचा नाच बघू लागला. ती शेजारी बसलेल्या आजोबांकडे वळून म्हणाली, काय आजोबा, कसं आहे उड्या मारणारं माकड? अहो, परवा आमच्या गच्चीवर लाल तोंडाचं माकड आलं होतं.
आजोबा बहुतेक शेतकरी असावेत. लांबवर खायला टाका त्यांना, म्हणजे घरात येणार नाहीत माकडं, आजोबांनी तिला उपदेश केला. आजोबा, तुम्हाला बरं नाही का? तिनं कारण नसताना विचारलं. मला काय झालंय, ठणठणीत आहे मी 70ला, पण एकदा डॉक्टरांना तोंड दाखवायला येतो थोड्या दिवसांनी. रुपा खाली मान घालून सगळं ऐकत होती. त्या बाईची स्वारी आता रुपाकडे वळली. काय हो, तुम्ही IT वाल्या का? रुपानं उसनं हास्य आणून होकारार्थी मान हलवली. रुपा घाबरलेली आहे हे तिला जाणवलं असावं. पूर्वी मी पण डॉक्टरकडे चेकअपला येताना फार घाबरायची. BP निघालं, डायबिटीस निघाला, नाना तऱ्हा निघतात दरवेळी. पण सांगू का, हल्ली मी याचा त्रास करून घेतच नाही. बॅड न्यूज म्हणून कळलेली गोष्ट खरी तर गुड न्यूज असते. काय करायचं काय नाही याची वॉर्निंग असते. रुपाला आता तिचं बोलणं ऐकावंसं वाटत होतं. प्रिलिम असते की नाही 10वी 12वीत, तशीच ही शरीराची परीक्षा. शरीराचे सर्व घटक उत्तम मार्क मिळवून काम करत आहेत का म्हणून घेतलेली परीक्षा. आता ते कधी 70% तर कधी 80% मिळवतात. असा फरक येणारच हो. पण ते आतले गुरुजी काठी घेऊन बसतात 90% मिळावेत म्हणून. रुपा कान देऊन शरीराच्या परीक्षेची थिअरी ऐकत होती. बाई खूप काही बोलत होत्या. 5 किलो वजन कमी केलंय बघा, अजून बरंच कमी करायचं आहे, पण सुरुवात तरी छान झाली आहे. ती जोरात हसली. ते रामदेव बाबा म्हणतात ना हो, भगवान ने इतना अच्छा शरीर दिया था, लेकिन देखो आपने उसका क्या किया. तसंच झालंय माझं. पण आता परत हे शरीर छान बनवण्याचे प्रयत्न करतीये. या प्रयत्नातील पहिली कडी आहे हे डॉक्टर साहेब. तुम्ही छान सडपातळ आहात हो, पण जपा बरं का, आणि मनात काही ठेवत बसू नका. मी इतक्या गोष्टी आत दाबून ठेवल्या होत्या ना मनात, आणि इतके आघात पचवले आहेत, ते आता शरीरावर सगळे दिसत आहेत. खळखळून हसावं बघा. तेवढ्यात डॉक्टरांनी आत बोलवलं म्हणून ती बाई आत गेली. शिंदे नर्स रुपाकडे बघत होती. बाईंची सगळी फॅमिली कोविडमध्ये गेली. नवरा, आई, सासू गेले बघा. आता फक्त एक मुलगा आहे त्यांच्याजवळ. पण बाई घट्ट. कोविडनंतर त्यांचे तब्येतीचे त्रास फार वाढलेत, पण मनाच्या शक्तीवर जगतात बघा. आलेला प्रत्येक दिवस उत्तम घालवतात.
नटून थटून फिरतात, घरी एखादं कार्य असल्यासारख्या. इथे आल्या की आमच्या पेशंटना हसवतात, डॉक्टरनाही चार गोष्टी सांगतात आणि आनंदानं घरी जातात. रुपा चकित होऊन ऐकत होती. 2 वर्षापूर्वी घरचे सगळे गेले आणि बाई इतरांना हसवत होती आणि आपण ठणठणीत असताना काही निघालं तर या काळजीत स्वतःला आजारी बनवत आहोत. तिनं उठून त्या माकडाशी खेळणाऱ्या मुलाबरोबर खेळायला सुरुवात केली. बाईंचं वाक्य आठवत, काळजी करून काही होत नाही, जे पुढं येईल त्याला हसऱ्या चेहऱ्यानं सामोरं जायचं, स्वतः उभं राहायचं आणि इतरांना उभं करायचं. आपले जवळचे गेलेले माणूस आजूबाजूच्या माणसात शोधायचे आणि त्याला आधार द्यायचा. ते एकदा जमले ना की त्रास संपलाच बघा. याला जगणं म्हणतात. मंडळी, जगण्याची किती छान व्याख्या आहे ना. खरंच प्रत्येकाच्याच आयुष्यात काही ना काहीतरी दुःख असतातच, पण ती बाजूला सारून आपण आपलं जीवन आनंदात कसं घालवायचं हे आपण ठरवायचं असतं. ज्योतिताई, धन्यवाद. आणि मी Neelima Patwardhan पुन्हा उद्या एखादी अशी छान गोष्ट घेऊन येणार आहे. तोपर्यंत नमस्कार.